नमस्कार, Rajmangal vastu या पेजवर सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ थोडासा खास आहे, कारण आज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करण्याच्या काही उपासना आणि उपाय मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि Rajmangal vastu या पेजला सबस्क्राईब करा. खरं तर कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा म्हणून सुद्धा संबोधलं जातं. पद्मपुराणात असा उल्लेख आढळतो की शरद पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी, श्री विष्णू आणि श्री कुबेर हे पृथ्वीलोकात भ्रमण करत असतात आणि हे भ्रमण चालू असताना कोण उपासना करतंय, कारण पूर्वीच्या काळी पौर्णिमेच्या दिवशी उपासना करण्याला फार करण्याला फार महत्त्व होतं. त्यामुळे कोण जागृत आहे आणि कोण उपासना करतंय याकडे देवी बघत होत्या आणि कोण जागरती कोण जागरती म्हणत फिरत होत्या. हेच कोण जागरती हा शब्द पुढे जाऊन कोजागिरी म्हणून संबोधला गेला आणि या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणून नाव पडलं. आता बहुतांशी ग्रामीण भागात किंवा बहुतांशी घरांमध्ये एक गोष्ट निदर्शनास येते, ती म्हणजे कोजागिरी पौर्णिमा कुठपर्यंत मर्यादित असते, तर ते म्हणजे फक्त मसाला दूध करणे आणि ते पिणे इथपर्यंत झाली यांची कोजागिरी पौर्णिमा साजरी. पण कोजागिरी पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, ते म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी. ही पौर्णिमा खूप लक्ष्मीकारक आहे. त्यामुळे मी जे काही उपाय सांगणार आहे ते नक्की करा आणि ज्या उपासना सांगणार आहे त्या देखील करण्याचा प्रयत्न करा. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री संध्याकाळी तुम्ही अंगणात हळदीच्या पाण्याने सडा करा. तुम्हाला जमल्यास शेणाने सारवं न जमलं तर शेणाने सारवा, त्याचसोबत रांगोळी काढा आणि तुम्ही दिवाळीच्या पिरियडमध्ये आपण जसं दिवे लावतो ते दिवे देखील तुम्ही अंगणात एक पाच ते सात दिवे लावायचे हार्डली. सोबतच तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला द्वाराजवळ जो उंबरा आहे त्या उंबऱ्याला दालचिनीची पावडर आणि गुलाबजल यांचं एक मिश्रण करून एक पेस्ट करून ती पेस्टचं लेपन द्या आणि दरवाजाच्या बाहेरसुद्धा दोन दिवे लावा. ही झाली बाहेरची तयारी. आता घरामध्ये तुमच्या देवघराजवळ एका चौरंगावरती माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून तुम्ही एक फोटो ठेवू शकता किंवा तुमच्या कुलदेवतेचा फोटोसुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा मी उत्तर दिशेची जी रेमेडी सांगितली आहे त्यामध्ये जी फ्रेम सांगितली ती फ्रेमसुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. याचसोबत तुम्ही इथे श्रीयंत्रसुद्धा ठेवायचं आहे. आता श्रीयंत्र पूजनासाठी एक महत्त्व एक महत्त्वाची सूचना, श्रीयंत्र जर सिद्ध असेल तरच ते फलद्रूप होतं. त्यामुळे सिद्ध असलेलं श्रीयंत्रच तुम्ही हे देव त्या पूजेत ठेवा किंवा श्रीयंत्र सिद्ध करा. आता श्रीयंत्र सिद्ध करण्यासाठी एक मोठा व्हिडिओ मी नंतर बनवेल. तुम्हाला जर श्रीयंत्र सिद्ध कसं करायचं हे माहिती हवी असल्यास मला सांगा, कमेंट करा. मी श्रीयंत्र सिद्ध कसं करायचं यावर नक्कीच मोठा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आता श्रीयंत्र ठेवा आणि श्रीयंत्र ठेवल्यानंतर याची शो पंचोपचार पूजा करायची आहे. पण ही देवघरातली पूजा करण्याआधी चंद्रप्रकाशात जाऊन चंद्राची पूजा प प्रथम चंद्राची पूजा करायची. चंद्राची पूजा कशी, तर चंद्राची पंचोपचार पूजा करा आणि ॲटलिस्ट अकरा वेळेस चंद्रप्रकाशात उभे राहून गायत्री मंत्राचा जप करा. सर्वप्रथम चंद्राची पूजा. त्यानंतर घरात आल्यानंतर तुम्ही जी गणपतीची पूजा करता, प्रथम पूजा गणपतीची, ती गणपतीची पूजा झाल्यानंतर परत अकरा वेळेस गायत्री मंत्र तुम्ही गायत्री मंत्र म्हणा आणि तिथून पुढे तुम्ही ह्या ह्या उप पूजेला सुरुवात करा. आता या पूजेमध्ये दोन गोष्टी झाल्या, ते म्हणजे लक्ष्मीची प्रतिमा आणि श्रीयंत्र. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरात असलेले थोडंसं सोनं असेल तर सोनं आणि काही कॅश असेल तर ती कॅशसुद्धा तुम्ही ही पूजनात ठेवू शकता.
याला कुठलंही बंधन नाही आहे. तुम्ही हार्डली अकरा रुपये जरी पूजनात ठेवले तरी पण ॲक्सेप्टेबल आहे, पण तुम्ही कॅश नक्की ठेवा आणि तुमची ही पूजा झाल्यानंतर ही कॅश परत तुम्ही सेफ तुमच्या लॉकरमध्ये ठेवून द्या. याला रात्रभर पूजनात ठेवण्याची गरज नाही. ही कॅश आणि जे काही सोनं ठेवताय त्या ते पूजा करताना तुम्ही आपट्याचे जे पान आपण दसऱ्याच्या दिवशी यूज करतो ते दसऱ्याच्या दिवशी यूज करणारं पान जे आहे ना, म्हणजे हे दोन पानं मिळून एक पान आपण संबोधतो, तर असे तीन पानं आणि परत एक सिंगल पान म्हणजेच ही एक सिंगल पान, असे टोटल साडेतीन पानं तुम्ही या कॅशसोबत ठे पूजन पूजन करा आणि ते पूजन झाल्यानंतर तुम्ही ते पानंसुद्धा तुमच्या लॉकरमध्ये ठेवा. हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय नक्की ट्राय करा आणि काय फरक जाणवतो ते मला कमेंटमध्ये नंतर सांगा. आता तुम्ही काय उपासना करायच्या आहेत त्या उपासना मी काही सांगणार आहे. काही मंत्र उपासना आहे, काही सुक्त उपासना आहेत. तर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र हा कमीत कमी सत्तावीस वेळेस तरी तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचसोबत कुबेर मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त आणि श्री महालक्ष्मी अष्टक हे एक एक वेळेस पठण करायचं आहे. फक्त हीच उपासना तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. ही पूजा झा ही पूजा करताना म्हणजे तुम्ही ज्यावेळेला पंचोपचार पूजा करणार आहात देवघराजवळ त्यावेळेला मखाण्याच्या खिरेचा नैवेद्य तुम्हाला माता लक्ष्मीला ठेवायचा आहे. तो हा एक छोट्या वाटीत असला तरी पुष्कळ आहे, कारण तुम्ही नंतर महालक्ष्मीला तुमच्या मसाला दुधाचा नैवेद्य तर दाखवणारच आहात, त्यामुळे फक्त मखाण्याच्या खिरेचा एक छोटी वाटी म्हणून खीर खीर म्हणून तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता. याचसोबत तुमची संपूर्ण ज्यावेळेस पूजा होते, ही उपासना झाल्यानंतर ते जे चंद्राच्या प्रकाशात जे दूध ठेवलं आहे ते दूध घरात घेऊन या, ते त्या नैवेद्य त्या दुधाचा पण देवी नैवेद्य देवीला दाखवा आणि त्यानंतर तुम्ही सर्वांनी हा हे दूध प्रसाद म्हणून प्राशन करू शकता. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही जे पूजनात श्रीयंत्र ठेवलं आहे ते श्रीयंत्र एका प्लेटमध्ये तांदूळ घ्या आणि त्या तांदळावरती ठेवून ते संपूर्ण रात्रभर चंद्राच्या प्रकाशात ठेवा, कारण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या खूप जवळ असतो, चंद्राचा प्रकाश प्रखर असतो, त्यामुळे
हे श्रीयंत्र जास्त ॲक्टिवेट होतं कारण ते चंद्रप्रकाशात असतं आणि चंद्राचा प्रकाश हा प्रखर असतो. त्यामुळे हे श्रीयंत्र तुम्ही चंद्रप्रकाशात ठेवा आणि सकाळी सहा ते सातच्या दरम्यानच तुम्हाला ते परत घरात आणून देवघरात ठेवायचे. हे सर्व उपाय तुम्ही नक्की करा आणि काय फरक जाणवतो ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. छोटा उपाय मोठा बदल नक्की ट्राय करा आणि Rajmangal vastu या पेजला फॉलो करा. धन्यवाद.